<laughs> पप्पांना जाता तर पोट दिसतंय. पोट आहे एवढा नाही, पण पहिल्यापेक्षा मला वाटतं कमी आहे पप्पा. पोटाची चर्चा जाता होता, पोटाची चर्चा, त्यासाठी इकडं सगळीजण येतात. <laughs> त्याच पोटाची चर्चा चालली. <laughs> चल. हॅलो, गुड इव्हनिंग एव्हरीवन, कशा सगळेजण आणि welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता आम्ही पण निघालोय. बॅग तर पॅक झालं, तुम्हाला दाखवले, बॉक्स आहेत आणि बॅग आहे, एक हँडबॅग आहे. सगळं पॅकिंग वगैरे झालं आणि ऑनलाईन बोर्डिंग पण केलेली आहे. फक्त तिथं जायचं आहे, ओरिजिनल घ्यायचं आहे, फक्त कलेक्ट करायचं आहे. त्याचं काउंटर सेपरेट असतं ऑनलाईनचं, तर तिथून जाऊन घ्यायचं आहे. सीट बीट सगळं काही भेटलं आहे, विंडो सीटच आहे. तर सचिन पण आता आलेत ऑफिसवरून, सगळं काम त्यांचं कंप्लीट केलं आहे आणि आलेत. आणि आता आम्ही घेऊनच निघतो, कारण निजवावरून टाईमच लागतो आम्हाला जायला, जवळपास 1.5 तास लागतोच लागतोच. ट्रॅफिक असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, किंवा काही एक गोष्ट घडली असेल रोडवरती, रोडचा काम पण दोन्ही साईडला चालू आहे. <clears throat> छोटा रोड आहे, दोनच लेअरचा आहे, इकडे दोन तिकडे दोन, तर असं आहे. मग कधी कधी आणि आता रात्री असल्यामुळे कसं की ट्रक पण भरपूर असतात, दिवसाचे अडकलेले असतात. तर निघालो आम्ही. सचिन आले, चहा घेते आणि मग आता निघतोय. अरे बस याडा, माझा चप्पल काढायची ना.
हा, असू दे, असू दे, असू दे. हा.
जोगेश्वर बोल बाबा ना.
जय जय.
हा बोल, लवकर आहे बाबा सांग.
लवकर या.
हा बोल, मी वाट बघतोय.
लवकर येणार बाप्पा बाप्पाच्या.
हा बाप्पाच्या नमस्कार कर, शाबास.
हा.
पाणी किती? ते बघ, इथं असं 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 आणि इथं आणि असं असं.
हा, वाटतं सुदूर बुदूरच आहे तो.
<laughs> तर त्याचा फोनवर लक्ष असेल तर काय तो करेल मामा.
पण नवीन आहे पण काय माहिती.
चष्मा घालून तू कुठं जाणार आहे?
ते ना, त्या बघ, अशी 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 अशी.
अबे हे बघ, कलर बघ किती केलेले आहेत, लाल, पिवळा, ऑरेंज, हे हिरवा, purple, violet, orange, green.
Green, green,
पार्किंगला येतो.
हा पार्किंग लागेल.
रेड, रेड. हे बघ आता रेड, तो red,
Red red
blue, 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 red.
long parking, अपने को जाना है लॉन्ग पार्किंग.
Long parking.
है तो ना.
Long parking. Long parking.
Wrong parking. Wrong. Wrong. Wrong.
Long parking.
Wrong. आता गाडी वरती झाली.
ती पण लोक इथं मगापासून त्यासाठीच उभी होती काय? त्यांची काय भांडाभांड चालली होती.
ती गाडी टाकली होती.
काय एकामेकावर आरडा ओरडा. ह्याला बघा ना, तर खाली उडी बिडी मारायचं जोरात. <laughs> पप्पा जाता तर पोट दिसतंय. पोट आहे एवढा नाही, पण पहिल्यापेक्षा मला वाटतं कमी आहे पप्पा. पोटाची चर्चा जात होता, पोटाची चर्चा. त्यासाठी इकडं सगळी जण येतात, <laughs> त्याच पोटाची चर्चा चालली आहे. सो आम्ही आता पोचलोय. बोर्डिंगला जायचं आहे. ऑनलाईन आधीच काढलेलं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. पण तरी पण 3 तास अगोदर जायला लागतं, कारण गेट ओपन होतात आणि त्याच्यामध्ये टाईम निघून गेला की गेट क्लोज होतात. मग किती काही करा, घेत नाही कोण. दर्शू, ओय गणू, ओय. इथं पुढं आहे वजन करायचं. दर्शू, बाबाला सोडायला आलास ना? काय बोलायचंय तुला बाबाला?
ना.
हम्म?
ना.
काय नाही बोलायचंय?
ना.
बोल बाबाला, बोल बाबा मी मिस करीन, बोल.
ना.
काय नाही. वेटचा थोडा प्रॉब्लेम होता, पण आता तो पण मुश्किल झाला. काय नाही, आम्ही चेक केलं, पुरा 40 kgच आहे. जेवढा पाहिजे होता तेवढाच आहे, कमी जास्त काहीच नाही झालंय, एकदम बरोबरच आहे. आता बोर्डिंगला जायचं आहे, त्याच्या अगोदरचा एक काउंटर आहे, तर एक बघायचं आहे, है ना? हा, लगेज पूर्णपणे म्हणजे वेट आम्ही वजन केलं. घरी मी ऑलरेडी आम्ही वजन करून आणलेलं, पण काय होतं काट्या काट्यामध्ये फरक असतो. हे बघा, वजन करून आम्ही इथं बसलेलो. सचिन थोडी कॅश पाहिजे होती, कारण इथे जे आपण गाडी पार्क करतो ना लाँग स्टेसाठी, तर तिथे कॅश मशीनमध्ये टाकायला लागते, कार्ड एक्सेप्ट नाही करत त्यासाठी. मग सुट्टे वगैरे पैसे वरती लागतात, तर मग ते म्हटलं की बघते ATMमधून कसे येता येत नाही, तर मग सगळ्या ठिकाणी कार्डच एक्सेप्ट करतात असं नाही. तर हा एक काउंटर स्पेशल होता जी ऑनलाईन चेकिंग होती आणि बाकी ही नॉर्मल चेकिंग होती. आणि सलाम एअरचं फ्लाईट होतं. सलाम एअरचं फ्लाईट Mumbai वरून म्हणजे कनेक्टिंग नंतर कराचीला जाणार होतं, त्याच्यामुळं खूप रश होता, इतकी गर्दी होती तर काही विचारूच नका. आजूबाजूला सगळे पॅसेंजर असंच टाईमपास करत होते, कारण लांबून लांबून येतात लोकं, तर मग हे करायलाच लागतो त्यासाठी. तर इकडं पुढे हा ई जो काउंटर आहे ना, तर तिथे ई आणि बीला सलाम एअरचं चालू होतं. आणि सचिन दर्शला घेऊन आले, कारण त्या पप्पांचा हे झाला होता आणि पैसे भरायचे होते, तर पप्पा तिकडे गेले होते आणि दर्शला घेऊन आले. दर्श बघा कसा एकटाच बसलाय तो. <laughs> चल. तर पप्पा आता गेले. इमिग्रेशन आहे, हँड लगेज चेक आहे. तर बोर्डिंग वगैरे व्यवस्थित झालं. आम्ही इकडंच होतो उभे, पुढं नाही जाऊ शकत, <laughs> बापू गेले होते पुढं. तर हे इथूनच हँड लगेज आपला जाताना कधी कधी इथं वजनवाले असतात, कारण कोणाचं 5 kg 7 kg असं असतं, तर मग त्याप्रमाणे.
ते काय इथपर्यंत जाऊ शकतो असं काय नाही, नंतर पुढे नाही जाऊ शकत.
पण काही कोणी जास्त गार्ड नव्हते, तर पटकन गेले पप्पा. थोडा वेट जास्त होता बॅगमध्ये, पण ओके, काहीच जास्त नव्हता, 7-1 किलो होता त्यांचा, तसं पण 5 किलो होतं, पण 2 किलो एक्स्ट्रा होतं. आणि ते तर मग स्पंज करून आपला बोर्डिंग पास हँड लगेज चेकिंगला जायचा.
इथे कसं कार्ड नाही आहे ना, पेपर कार्ड एक्सपायर आहे.
इथे एक चांगली सुविधा आहे की आपल्या पाहुण्या असतील, आपली मित्रमंडळी कोणीही असेल, आपले नातेवाईक घरवाले, तर त्यांना आपण इथपर्यंत सोडायला जाऊ शकतो.
ते पेपर हा ते तिथे पोलीसवाला येईल तिथं, तो तेव्हा आहे तिथे तो बोलला ना जा म्हणून.
बोर्डिंग वगैरे करायला आपण सोबत जाऊ शकतो. तसं भारतात आपल्या नाही आहे, आपण बाहेरूनच ड्रॉप करून जाऊ शकतो.
बस नको पाहिजे ना, बस ना, ते काय दिसत नाही काय ना.
तर इथं तसं नाही, आपली सगळी फॅमिली मेंबर आपल्याला सोडायला येऊ शकतात आतमध्ये बोर्डिंगपर्यंत, पुन्हा इथं जाईपर्यंत.
हा गेले तर
सो पप्पांचा स्पंज झाला बोर्डिंग आणि आता हात हँड लगेजला गेलेत.
हा बा आतमध्ये माणसांची लाईन बघ. तर कसं बोर्डिंग पास तिथं ठेवला ना तर तो देत होता मग.
आम्ही म्हटलं की थोडा टाईम आम्ही थांबतो जोपर्यंत त्यांचं इमिग्रेशन होत नाही आहे.
कुठे
इमिग्रेशन झालं की आम्ही पटकन, ते बघा गेले, आम्ही सगळेजण हात करतोय.
ते नाही जाऊत नाही देत हो. इकडे इकडे ते ते त्यांना
पप्पांचं बोर्डिंग झालं, आता इमिग्रेशनला गेले आणि आम्ही आता इथं बसलोय. थोडा थोडा टाईम बसतो आणि मग नंतर निघतो. दर्शला भूक लागली आहे, कारण घरातून काही खाऊन नाही, संध्याकाळचा चहा घेतलेला आणि बिस्किट निघालेले.
दर्शू इकडे बघ, दर्शूचं तोंड माझं एकदम हे झालं.
त्याला खायला पाहिजे.
खायला पाहिजे, काय पाहिजे मग? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पलटी होईल.
हा हा, पलटी होईल ते.
काय पाहिजे खायला? काय?
चिप्स आहेत ना ह्याच्यात.
सो पप्पांना आता सोडली बोर्डिंग, त्याच्यानंतर इमिग्रेशन, बाकी काय होतं ते सगळं काम निपटलं आमचं आणि आम्ही निघतोय.
आणि आता आम्ही बाहेर पडतोय
त्यांना कॉलच केला, ते भुतकर काका येणार होते पण कदाचित त्यांना यायला उशीर झाला किंवा किंवा नाही जमलं. मग आता निघालोय, आम्हाला पण खूप लांब जायचं आहे, निघालो कारण एकदा इमिग्रेशन झालं की प्रॉब्लेम नाही आहे काय.
आणि आम्हाला पण खूप लांब जायचं आहे आणि दर्शला भूक लागली आहे.
मग बघा गाडी असं झालं, आता बाहेरच पडलो आम्ही कारण पप्पा बोर्डिंग इमिग्रेशन करून गेले आतमध्ये. आता टेन्शन नाही, फक्त गेट शोधत जायचं आहे
दर्शला प्लेन बघायचं. एकदा दाखवतो प्लेन.
आणि प्लेन बघायला चाललोय. त्या दिवशी बाबा बरोबर होता, आता पप्पा बरोबर आहे. सचिन त्या दिवशी पप्पांबरोबर होता एअरपोर्टला कामासाठी आलेलं ते, आणि आता हे आहे. दर्श बाबा गेला ना, हा बाबा तर फ्लाईटमध्ये बसेल ना. आम्हाला भूक लागली, हा भूक लागली, हा पप्पा गेले. आता बसल्याच्या नंतर त्यांना बोलले एकदा फोन करा, कारण नंतर मग त्यांचा डेटा नसेल. Mumbai ला पोचल्यावरती मग विशाल येणार आहे न्यायला, तर मग तो मेसेज करेल. So bye. पप्पांना सोडली मी, आता जेवायला बसलोय, भरपूर थंडी लागतंय. सचिन ऑर्डर केलास ना?
जा सांगितलं.
बरीच थंडी लागतंय दर्शू.
काय पाहिजे असला तर नंतर बर्गर फ्रेंच फ्राईज खाशील नंतर घेऊ नाही. दर्शला बोलतोय, दर्शला नंतर फ्रेंच फ्राईज, फ्रेंच फ्राईज खाशील ना?